जय शिवराय मित्रांनो. अ, तर मित्रांनो, मी आता परत काल जयसर गेलेलं थंयच जात आहे. तुमका थोडी अजून तयारी काय अजून झाला जास्त तर दाखयतंय. म्हणजे मोस्ट बघूक गेलं तर जास्तीत जास्त काम झालेलं आहे, कारण की उद्याच देव पावणेर येतले. तरी बघा, हयसूनच मी कालचो व्हिडिओ चालू केलेला आहे. मी व्हिडिओत बनवून राहा, तुमका दाखयतंय. बघा हयसर I think काहीतरी डेकोरेशन आहे, म्हणजे असे पुतळे वगैरे असतले. आणि पाटकडे हा असा, म्हणजे कोणते पुतळे आहेत ते माका अजून माहिती नाही असं, तुमका दाखयते मग पुढच्या ब्लॉगमध्ये. मंडप एकदम लोकांनी भरलेलो आहे, कारण की उद्या देव पावणे त्या कारणान सगळी मुंबईचे लोक उतरलेले आहेत हयसर. आणि आमच्या महिला मंडळांचा काम बघा, एकजुटीन सगळी काम करतात, कोणतोही भेदभाव नाही. बघा तुम्ही, एकजुटीन सगळ्या घरातले म्हणजे एक एक महिला आहात या अ, पूर्ण मंडपात. फुलांचा काम एकदम अ, मोठा असा म्हणजे देव पावनेरसाठी म्हणून सगळी कामं करतात. बघा, एकदम सगळी माळा गुंतून ठेवलेले असत स्टेजवर. तर हयसर अ, गायक येतले बाहेरचे आणि थोडा गायन असतला हयसर. एकदम स्टेज एकदम प्रॉपर गावठी स्टेज, म्हणजे असे गावठी लोकांनी केलेली असा. सगळी एकजुटीन मन लावून काम करतात आणि त्यांच्या नाश्त्याची पण सोय आमचे सगळे मंडळी करतात. आमच्या देवपावनेरचा मेन डेकोरेशन म्हणजे त्या ह्या असा. तर अजून थोडा काम बाकी आहे. बघा हयसर आमचे बाबू काका काम करतात. ही पेंटिंग पूर्ण आमच्या म्हणजे वाड्यातल्या एकान केलेली असा. असं वाटतच नाही, असं वाटतं भाड्यान कोणतो तरी आणलेलो आहे पडदो, पण तसं नाही, त्यांनी पेंटिंग स्वतः आपल्या हातान केल्या. ही बघा आमची सगळी मंडळी काम करून दमलेली असत, थोडी बसली, चहा चहा पाणी पितात. तर तुमका आता थोडा वेगळा डेकोरेशन दाखवते. म्हणजे आता जे आमचे अ, तरंगा वगैरे येतली ती थोडी रानातसून वगैरे येतली आणि थोडा पाणी पण भेटतं, म्हणजे अ, चिखल म्हटल्यात तरी येता. मग ते येताना कसे त्यांचे पाय लोळलेले असतले, त्यासाठी आमच्या चेतन नाईकच्या घराकडे अ, एक असा त्यांचे पाय वगैरे स्वच्छ होऊन येतले यासाठी त्यांच्यानी एक डेकोरेशन केल्यानी. म्हणजे याचो मेन कार्य करतो तो म्हणजे आमचो तातो काका, तुमका बघूक भेटलो तो बघा. एकदम असा भारीच त्यांनी डेकोरेशन केलेला असा बघा. इथनं संत वगैरे इकडे दिसतात तुमका. विठ्ठल आणि रखुमाईची पण तुमका मूर्ती बघूक भेटतली. आणि ह्या जर त्यांनी स्वतः म्हणजे त्याचा डोक्या बघा ना, तात्या आता आमच्या कसला भारी आहे आता. कोणता एज्युकेशन नाही, कोणता काय नाही, पण तरी पण. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढी सगळी तयारी झालेली होती. तर मी आता ब्लॉग थोडं एंड करतोय. तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.